आमचा भांडण का झाला होता तुम्हाला माहिती आहे का? कारण यांनी आमचा भांडण कशामुळे झालता माहितीये का? हे बघ, याच्यामुळे झालता, याच्यामुळे. याने आग लावलेली बघा. याने चुगल्या लावल्या होत्या यश आणि माझ्यामध्ये. हे बघा, याने चुगल्या लावल्या होत्या, याने त्याचे कान भरले होते. बघा, आता तोंड लपवतो ह्यो. गाईज, हे बघा, गाई फर्स्ट गाईज गाईज, हे बघा, हे बोलतो जॉईंट ज्या आईला फर्स्ट कॉपी आहे ही.
बचपन नाही, बचपन नाहीये.
हा फर्स्ट झिरो का? ही झिरो 4-5 नंबर असेल.
तो खेळतोय तो असा असतो.
आईच्या गावात गाईज.
तुला काय क्वालिटी वाले लागतात का?
नाही, हे बघ गाईज, खरं सांगतोय. गाईज, गीता आली परत बदलापूर सोडून इथं कल्याणला.
करमत नाही तिकडे.
तिकडे करमत नाही म्हणून आमच्या घरी आली, इकडे त्रास द्यायला. जा तुझ्या घरी तिकडे.
मी जाणारच नाही कल्याण सोडून.
<laughs> गाईज बघा, वापस आली.
हम इधर ही रहेंगे.
काय बाई असं.
अरे करमत नाही आपलं चालीत बरा.
तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आता आम्ही चाललेलो आहे मलंगगडला. आता मी, यश चौधरी, आपला यश गायकवाड, अजून जाम पोरं, आम्ही जाम मजा येणार आहे, कारण पाऊस पडला, एवढा भारी क्लायमेट आहे ना. तर बरं तिकडे व्हिडिओ वगैरे सगळं बनवू आपण. तर आपली ड्रेसिंग बघा, हिपहॉप पांडे एकदम कडकमध्ये. तर चला जाऊ आता, सगळे भेटते तुम्हाला भेटतो. तर पूर्ण ब्लॉग बघा, जाम धमाल येणार आहे. जेवढे नवीन असतील तर लाईक करा आणि कमेंट करा विसरू नका. तर चला, तर गाई चला, आता आम्ही मलंगगडला पोहोचलेलो आहे आता. नाही यशचा त्या गाडीत आहे, आम्ही ह्या गाडीत आहे. मस्त मगाशी पाऊस पडत होता ना, आता पाऊसच नाही. स्वतः पाटील आपल्या सोबत आहे, बैलगाडा शर्यतला नामचीन नाव. काय होतं पाटील?
नामांकित.
नामांकित. काय होतं पाटील?
हा, बरोबर.
हा, तुम्हाला येड कधीपासून लागला बैलगाडीचा?
खूप आधीपासून लागलंय, पण आता चर्चेमध्ये आलोय जरा.
अच्छा, <laughs> आलाय का आता?
आलं आलं धरला.
तर लय नाव आहे यांचा, तुम्हाला तुम्ही बघा याचा पाटील SP असं काहीतरी नाव टाका.
पाटील SP. Patil SP, हो बरोबर.
तर काही चला, तर येस माहिती आहे, पहिले आम्ही व्हिडिओ शूट.
एवढे
आणि एवढे कपल असतात नाही तर बघा, असे हे पळून येतात घरातून आणि असं बघा हात कसे पकडतात बघा लय.
छान.
आणि आमचे दिवस बघा, हे असे घेऊन फिरायला लागतात. हा? काय दिवस आहेत काही.
भरतोय भरतोय.
तर चला काय आता भरतोय ब्लॉग भरतोय, काय नाही ना सध्या.
धरला धरला.
धरला धरला धरला, उतरू दे उतरू दे.
उतरू द्या मला, उतरू द्या आता.
अजून यश बाकी आहे.
गाई चला, आता यश आल्यावर तुम्हाला भेटतो आणि मग पुन्हा ब्लॉग बघा.
अजून भेटला नाही वाटतं यश आला.
यश तर भेटला, तो भेटला, पुन्हा ब्लॉग भरतो मग. चला चला काही काही चला. हे पाहते ह्या गाडी सनरूफ आहे का? याच गाडीत यायला लागलं वाटतंय. हा?
घेतलंय ब्लॉग.
हा मग शेट लोक आहेत का आतमध्ये? अरे अरे शेट लोक, अरे बाबा पालघरचा बाबा.
लेला नाही ना.
तर गाई चला, लय ऊन आहे. आयला येतं का फोटो? नाही ते काही लय ऊन आहे, मला फोटो काय येत नाहीये. बघू आता ज्या आईला फोटो आले तर आले.
नाही ना रे, लय बेकार ऊन आहे.
तर दाखव ना ड्रेसिंग, दाखव ना माहिती जरा, पकडत नसेल जरा दाखव ना.
50 लाख का तो ड्रेसिंग है सिर्फ.
14.5 लाखाची हे ड्रेसिंग होता.
गड दाखव आपली, गड दाखव ना यार.
एक काय यार, 10,500चा टायटनच आहे ना. पोचलो का? पोचलो आपण. मी आता आलोय डिझनीलँडला. हे बघा डिझनीलँड, हा डिझनीलँड आहे इकडे मलंगगडला, नवीन खुललंय. तर चला काही सगळे आलेले आहेत. आता आम्ही व्हिडिओ फोटोशूट करू मस्तपैकी. गाई संद्रूप गाडीत बसले आता. हे बघा कसा संद्रूप खुलतो एक नंबर. नाही तर टॅब आहे मोठा, भारी टॅब आहे. टीव्ही लागते का यो? तर गाई मस्त फोटोशूट झाला आमचा. आता मी फोटो वगैरे काढला तर व्हिडिओ काढायचे. तर एसी मध्ये बसलो होता. पाऊस पण नाही जायला.
हे पण दाखव ना.
ओढरे
अरे अरे अरे, हे पण दाखव ना अक्षय.
अनाच हा यांचा करतोय अनाच.
हे या पण दाखव ना.
काय लागू?
हे बघ, हे पकडायचं पण हिला.
हा मग ते कसा ते राहायला डेंजर आहेत ना ते लोक, शेता बिता घुसवतात ते डायरेक्ट.
लय बेकार आहे रे.
माई अटकलोय आता.
आता काय होणार?
का तुटले काय नाही होणार.
कुठं बघतो, बाकी काय नाही. बघ बघ, लाव हात लाव.
लावला हात टाक ना.
नका रे.
बघ ना, हात टाक.
पा जातो ना यायला बरोबर ते कटणं भेटले.
इकडे बघ, इकडे बघ.
हा ठेव. ठेव ना, ठेवा तू. अच्छा, कोपऱ्यात ठेवला ना तुम्ही, इथं ठेवला ना तुम्ही.
अरे नाही,
काही चला आता व्हिडिओ वगैरे काढू आपण.
हे बघ, इकडे बघ. हा, आता लाव.
रिटर्न जात रे या साईडचं नाव.
नको रे तसा,
बघ ना, रिस्क घे ना.
नको रिक्स नको रे. वायरच्या नादा काय पण होईल. काही लय वैताग आले. आता बघू जरा कसा काय विषय. मला बोलतोय बघ, 200 शर्ट घेतले त्या आयला.
200चा कुठल्या प्रकारे वाटत?
कितीच आहे? 200 रुपयाचा घेतले.
200चा लाव तुझा आणि दाखव माझा 200चा.
त्या त्या दुकानवाल्याला पण मी समोर उभा करल. हा त्या दुकानामध्ये असे कपडे मी दाखवल तुम्हाला उलट. किती खरा किती घेतला? 200ला घेतला का नाही?
500.
घंटा 500 रुपयाला. हे बघा जोनाथन मात्रे
जॉर्डन हे बरोबर.
जॉर्डन नाही.
भारी आहेत रे. गाईज हे बघा गाई फर्स्ट गाईज
जॉर्डनचा लोगो बघ कसा आहे.
खाली खाली आहे, खाली.
गाईज हे बघा, हे बोलतो जॉर्डन आहे. ज्या आईला फर्स्ट कॉपी आहे ही.
जॉर्डन मी कधी बोललो?
फर्स्ट पण नाही, फर्स्ट पण नाहीये, झिरो.
हा फर्स्ट झिरो का? ही झिरो 4-5 नंबर असेल.
अरे जॉर्डन तो खेळतोय, तो असा असतो.
आईच्या गावात
अरे पण हे चांगले वाले आहेत.
गाईज नाही, हे बघा गाईज खरं सांगतोय.
तुला काय क्वालिटी वाले लागतात का? हे चोरलेले नाही का तुम्ही?
हे बघा गाईज 2,500 हे बघा सांगतो.
हे चोरले, हे चोरलेले आले.
हे बघा आहे गाईज 2,500चे बुट नाही, या 2,500चे.
हे पावशे जातो तो.
राजा इकडे तर ये, या साईडला ये.
हा चल ना बाबा, बोल
काय करतो काय?
इकडे ना तू ये तरी इकडे.
तर. अरे बोल.
अरे ये ना, काय जा ना.
हे बघ, याचं असं असतं रे, यायला इथे.
अरे बोल ना मग.
अरे कॉन्ट्रोवर्सी आहे एल्विश यादव. ते घेतो ते लोक. ते भांडण झालं घेऊन.
तिकडे
हे मेला असता, मेला असता. हे आलं का रे? आलं का?
अरे भाई चालू रखते हैं आप, इसलिए तो चालू रखा है यार.
गाईज आता मेला असता बघितलं यो.
ते काही गेला का?
काही मरता मरता वाचला यश.
मोठा वरता वाचला.
थंबनेल भेटला, थंबनेल भेटला.
गाईज गाईज आमचा भांडण का झाला होता तुम्हाला माहिती आहे का?
हे के?
कारण यांनी माझ्याकडे 150 रुपये घेतले होते त्या टायमाला, त्याने दिलेच ते मला. त्याला आमचं भांडण चालतं उलट.
अरे बाबा, या 150 रुपये द्यायचे ना. हा.
ए, 150 दे रे त्याचे.
चल निघ तिकडं.
मारता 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 गेला कसा लय भांडण.
का भांडण झालं?
मारामारी झाली आमची. थमेल थमेल थांबा.
ये पकड, ये घे ना, चल ये.
द्यायला मला मला हलकी दिले, हलकी तुटली लगेच.
ये ना, ये ना,
थांब ना, नको ना.
तुझ.
ये ना, ये असं का, असं काय थंबेल ते.
थांब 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 थांब, माझं तर थांब.
रागात दे, रागात रागात.
ए थांबा साईडला.
तर गाईज तर कॉन्ट्रोवर्सी संपली आता.
कुठली कंट्रोल?
जे काय मॅटर होतं ते सॉल्व, जे काय मॅटर होतं ते सॉल्व्ह झाले आता. आता काय टेन्शन नाही, आता दोस्ती झाली आमची आता.
याच्यामुळे.
गाईज, आमचं भांडण कशामुळे झालं माहितीये का? हे बघ, याच्यामुळे झालं, याच्यामुळे. याने आग लावलेली बघा. एकदम पॅन्ट सुटली.
पाठी घे घे घे, विटकून घे, विटकून घे.
गेला तो, गेला पळाला तो. अरे पॅन्ट सुटली. हे पॅन्ट ना, पण याच्यामुळं यश आणि माझ्या भांडण झालं. पण आता सॉरी आमचा, काय टेन्शन नाही.
हा.
याच्यामुळं याने का याच्यामुळं भांडण होती माझ्या आणि याची उलट.
हा, याच्यामध्ये झाली.
आणि आता हे सगळे सॉल्व्ह करावं लागतं मॅटर. ते आता सगळे दोस्त कॉन्ट्रोवर्सी आता सॉल्व्ह होते आता.
तर आकाचा भांडण झालं, कशामुळे झालं ते माहित नाही.
जाऊ द्या. आणि याच्यामुळे लय भांडण होती मोठी.
एकामेकाला करून
याने चुगल्या लावल्या होत्या यश आणि माझ्यामध्ये. हे बघा, याने चुगल्या लावल्या होत्या, याने त्याचे कान भरले होते. बघा, आता तोंड लपवतो ह्यो. हा काय भडकवतो सांग त्याला, काय भडकवलं होता तुम्ही? तुम्ही काय भडकवलं त्याला? त्याला काय भडकवलं? त्याला काय भडकवलं होतं सांग तू, सांग ना, त्याला काय भडकवलं होतं? ए बघ, याच्या आईला, ए बघ, काय पण रे, लय मारे टाकला जा, लय मारे. ए, तर चला काय, घरी चाललोय, कारण ना RCB ची फायनल मॅच आहे म्हणून आम्ही लवकर घरी चाललोय. की रात्री बघू आता, पार्टीला जाणार आहे आम्ही सगळे. येऊ का त्याच्यात? येऊ का संतरूप मध्ये? तीच परत गायकवाड घेतीत परत. आकाश थांब ना जरा. काय चला, मी चालू याच्या गाडीत. ही कशी महाग गाडी आहे ना. असं काही नाही का, राग येईल उघड त्याला, असं काही ना.
बाबा, तो ब्लॉग पहिला बघणार आहे.
हा, असं काही नाही, ती पण आपली गाडी, एवढं काही नाही. असं इथं बसलो नाही ना कधी मी. तर चला काय झालं, मी निघतो घरी जायला मस्तपैकी. Bye bye. गाईच गाडी बंद पडली. काय झालं काय माहिती? गाडी पंक्चर झाली वाटतंय. ए बघ, ती गरम गरम झाली पुढे, गरम ते खोल ना. गाईच गाडी बंद झाली थोडी. काय माहित काय बोलते, गाडी बसलो ना मी, माहितीये का कसं काय?
अरे गॉगल गेला 500 वाला. अरे साहेबा, तो त्याच्या इथे ठेवलाय.
गाई तो बघा, तो भेटला का?
भेटला भेटला.
लय जीवाला लागला होता का. बघा तोंड कसं आंबूच झाले.
त्यांनी ब्लॉग चालू केलाय.
Bye bye. तो बघा, तो बघा, चष्मा हरवला बघा. हे बघ, गरीब बसले मागे एक.
तर गाय चला आता जस्ट घरी आलो, मस्त आता चिकन वगैरे खातो आता आणि मग थोड्या वेळाने जिमला जातो, आता पटापट खाऊन घेऊया. गाईज गीता आली परत बदलापूर सोडून इथं कल्याणला, तिकडे करमत नाही म्हणून आमच्या घरी आली, इकडे त्रास द्यायला.
करमत नाही तिकडे.
जा तुझ्या घरी तिकडे.
मी जाणारच नाही कल्याण सोडून, हम इधर ही रहेंगे.
<laughs> गाईज बघा वापस आली. काय बाई असं.
अरे करमत नाही आपलं चालीत बरा बाबा, असं झालेलं कधी कल्याणला ते ते नवीन येणार रे, करमत कोणी राहायला नाही एवढा आला जाईल 2-3 महिन्यात.
<laughs> अरे हिला हाकला आपल्या घरातून. अरे जा ना किती, नको त्रास देऊ आम्हाला यार.
का मला हाकलोय मागे लागले बाबा, राहू दे ना रे, असू दे ना फ्लॅट, काय करायचं
<laughs> माझा बदलापूरला फ्लॅट एवढा चांगला गाई, एवढा भारी फ्लॅट आहे उलट तिला राहायचा, तर इथं आले गुत मारायला.
मी तुम्हाला सोडून जाणारच नाही, आपलं चालीत बाकी.
हा नारी
काय हे? हे वेगळंच बोलतोय, लावून बोला.
<laughs>
नाऱ्या बिऱ्या काय नाऱ्या अप्पाले ललते तर वेगळंच असते.
काय ग नारी नारी
अरे ऐकली नाही मिशी आपण वेगळं ललते, वेगळंच मिशी लावते, वेगळंच बोलत असते.
आई आई आई
काय
हा ना काय करायला ते
दोस्ती
गाई तर चला आता मी चाललोय जिमला. मस्त आहे, आज रात्री फायनल मॅच आहे.
करमत नाही रे, करमत नाही असं झालेलं कधी कल्याणला जाते नवीन तसंच रे.
नाही करमत दिदे काय आहे? आणि तुझी पोर आली बघ.
पोर पोर माझी बोलते मम्मी चल मामाच्या घरी, चल मामाच्या घरी.
अरे मामा हायपा आहेत ना ग,
आम्ही कोण आहेत तुला कोण बसलो काय आम्ही?
<laughs> गरीब आहेत <laughs>
आम्ही अंबानी आहेत.
आईच्या गावात.
म्हणून तो फ्लॅट घेतला अंबानीच.
त्या पण आहे. तर चला गाई पटापट जाऊ जिमला, जिम आल्यावर तुम्हाला भेटतो. चला.
अरे एक काम कर, या हा रूम माझ्या नावावर कर, तो फ्लॅट तुझ्या नावावर कर, तू तिकडे जा, तो लग्न पण लावून देईल तू त्या फ्लॅटचा, हा रूम माझ्या नावावर, आम्ही इथे राहतो, तुम्ही सगळी तिकडे राहा.
काय नको किती, नको नको, नाही नाही, मला इथंच राहायचे भाई.
आई माया गौरव तुम्ही तिकडे सगळी जा, मला हा रूम
आमचा कल्याण बरा आमचा, तुझा तिकडे बाबा.
मला का रे बदलापूरला पाठवता काका रे?
<laughs> तर चला काही ही बडबडी थांबणार नाही, आपण जाऊया.
कोणाला होतो रे बडबडे गोट्या.
Bye bye.